नव्या महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच एक मार्च रोजी एल पी जी सिलेंडरच्या दरात वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. एल पी जी सिलेंडरचे नवीन दर नुकतेच जाहीर करण्यात आले आहे. आजपासून व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या दरात वाढ होणार असून सहा रुपयांनी ही वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला कात्री लागणार असून मार्च महिन्याच्या पहिल्याच दिवशी महागाईचा मोठा धक्का व्यावसायिकांना बसला आहे. अर्थसंकल्पाच्या दिवशी केवळ एकोणवीस किलोच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरला एल पी जी गॅस सिलेंडरच्या दरात सात रुपयांचा किरकोळ दिलासा मिळाला होता. मात्र एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी इंडियन ऑइल कंपनीने एकोणवीस किलो वजनाच्या व्यावसायिक एल पी जी सिलेंडरच्या किमतीत सहा रुपयांनी वाढ केली आहे. तर चौदा किलो वजनाच्या घरगुती एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल करण्यात आलेला नाही. दिल्लीत दहा किलो व्यावसायिक सिलेंडरसाठी तब्बल एक हजार आठशे तीन रुपये मोजावे लागणार आहे, तर कोलकातामध्ये एक हजार नऊशे तेरा रुपये मोजावे लागणार आहे. यासह मुंबईत एल पी जी सिलेंडरची किंमत आता पुन्हा एक हजार सातशे पंचावन्न रुपये पन्नास पैसे इतकी झाली आहे.